सगळ्यांना ना खूप खूप ऐकायचं होतं की चव्हाण साहेबांनी बालाजीवरून काय काय आणले. तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे की त्यांनी सात आठ हजार रुपये कसे पाण्यामध्ये टाकून आले ते ते. तर हे बघा, हे सगळ्यात आतापर्यंत जेवढ्या वस्तू आणल्या होत्या सगळ्यात बेस्ट होतं म्हणजे शिवांश तर टकूचं, ते पण काय आणून फायदा नाही झाला, ते पोरगं घालेनाच गेलं. त्याच्यानंतर हा ड्रेस होता, तो पण छान होता, पण त्याला एवढा म्हणजे काही येत नव्हता, त्याला फिट्ट होत होता. पण तरीही बघा मस्त, म्हणजे तिकडचं जसं राहणीमान आहे त्यानुसार धोतर आणि वरी कुर्ता म्हणजे शर्ट आहे. तर अशा प्रकारचा हा ड्रेस होता. आणि थांबा, मी तुम्हाला माझ्या साड्या पण दाखवणार आहे. साड्या असल्या भारी आणल्यात ना, असं बघूनच डोक्याची पायाची आग मस्तकाला जाते. आणि त्या साड्याची प्राईज ऐकून ना असं वाटत होतं त्यांना म्हणजे काय करून काय नाही करू. मी त्यांना जाताना क्लिअर क्लिअर सांगितलेलं होतं. दुसऱ्याच्या बायका सांगतात मला हे आणा, मला ते आणा, पण मी त्यांना जाताना क्लिअर सांगितलं होतं तिथून अजिबात कुठूनच काहीच आणायचं नाही. तरीही त्यांनी ऐकलं नाही. हे बघा स्वेटर घेऊन आले ते, इकडं स्वेटर भेटत नाही का? हे असले स्वेटर शंभर शंभर रुपयाला इथं रोडवर भेटतात आणि हे त्यांनी तिथून सहाशे सहाशे रुपयाला आणलेत आणि म्हणे खूप सुंदर आहेत आणि खूप भारी आहेत. इथं या क्लिअरिटीमुळे फक्त हा कलर छान दिसत होता, नाही तर ते, ते म्हणजे काहीच काहीच धडाचे स्वेटर नव्हते, काहीच चांगले नव्हते. त्याच्यापेक्षा लोकरीचं कितीतरी भारी स्वेटर आहे माझ्याकडं आणि त्या प्राईजमध्ये कितीतरी भारी भारी हुडी वगैरे येते. आणि बघा ना, मधून म्हणजे काहीच नव्हतं, नुसतं एक लेअर होता स्वेटरचा आणि काही काहीच चांगले नव्हते. तर हे आणलं होतं खालचं माझ्यासाठी, हे वरचं आणलं होतं त्यांच्या मम्मीसाठी आणि हे माझ्या हातातलं आहे ते आणलं होतं ताईसाठी म्हणजे त्यांच्या वहिनीसाठी. तर हे बघा, हे तीन स्वेटर आणलेले होते, तर जे की मला बिलकुल आवडले नाही, पैशाच्या हिशोबाने एकदम बेकार होते, कारण ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील चांगले पण नव्हते. आणि ही बघा, ही आहे सोळाशे रुपयाची साडी. अहो इथं सोळाशे रुपयामध्ये कसली भारी साडी आली असती, नुसतं हे माणूस पैसे पाण्यात टाकून आलेले. आणि ही साडी एकदम जुना पॅटर्न आहे हा, मला हे बिलकुल बिलकुल एक पर्सेंट ही साडी आवडली नाही, एवढी घाण साडी होती ती. आणि दुसरी तर वा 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 काय साडी होती, बघूनच असं वाटत होतं त्यांचं डोकं धरू का काय करू. हे बघा, ही काय साडी आणली, हे बघा ही साडी एक एक बिलकुल बिलकुल चवाची साडी नव्हती. ह्यांनी मी म्हातारी भितारी दिसते का काय, मी जिंदगीत कधी ही असली साडी घातली नाही, ते खुशाल मला ह्या असल्या साड्या घेऊन आले. आणि ह्या दोन साड्या होत्या चोवीसशे रुपयाच्या. बघा काय पटतंय का ह्या माणसाला. तर हे बघा, ही शॉल आणली होती, शॉल छान आहे, मस्त आहे, शिवला कुठं पण घेऊन जायला किंवा आपलं थंडीत आहे. शॉल एक मस्त आहे बघा. फक्त शॉल आणि शिवचं टकूचं मला या दोनच गोष्टी आवडल्या, बाकी बिलकुल काहीच आवडलेलं नाही आहे पैशाच्या हिशोबाने. त्यांना मी आधीच सांगितलं होतं काहीच आणू नका. मी जत्रेला गेले का तरी तिथून काहीच आणत नसते, कारण मला माहिती आहे जिथं म्हणजे असं यात्रेमध्ये वगैरे काही काय असतील चांगले, पण मला बिलकुल आवडत नाही घ्यायला. चांगले प्रोडक्ट्स नसतात म्हणजे नाही का, जे दुकानात नाही विकले का ते तिथं आणून ठेवतात, तर मला नाही आवडलं बिलकुल. त्याच्यानंतर हे बघा, हे असले क्लचर आणले ते, तर हे कुठं लावतात कसे लावतात हेच मला माहिती नाही, मी असले कधी लावलेच नाही, तरीही ते घेऊन आलेत, का आलेत माहिती.